संतोष परब हल्ला प्रकरणी मंत्री नितेश राणे यांच्यासह दोघांची दोषमुक्तता. कणकवली येथील संतोष मनोहर परब हल्ला प्रकरणी मंत्री नितेश राणे यांच्यासह दोघांची दोषमुक्तता करण्यात आलेली आहे. कणकवली येथे 18 डिसेंबर 2021 रोजी संतोष मनोहर परब या व्यक्तीवर हल्ला झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कणकवली पोलिसांनी 307, 120 ब 34 या कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्यात पोलिसांनी तपास करून आरोपींच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल केले. यामध्ये नितेश राणे हे आरोपी नंबर 1 होते, तर संदेश उर्फ गोट्या सावंत आरोपी नंबर 2 आणि आरोपी नंबर 4 राकेश प्रल्हाद परब या व्यतिरिक्त इतर आरोपीसुद्धा होते. परंतु दोषारोप दाखल झाल्यानंतर या तिघांविरोधात जो काही पुरावा तपासादरम्यान पोलिसांना मिळाला होता तो या दोषारोप पत्राविरोधात दाखल केला होता. आरोपींच्या वतीने आमचे असे म्हणणे होते, या संपूर्ण प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही, त्यामुळे हे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या तीनही आरोपींच्या वतीनं आम्ही दोषमुक्तीचा अर्ज दिला. पोलिसांनी जो पुरावा गोळा केला त्यावर आधारित आरोपींविरोधात दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही, अशी विनंती अर्जाद्वारे आम्ही न्यायालयात केली होती आणि त्या अर्जावर सुनावणी होऊन या तीनही आरोपींची संतोष परब हल्ला गुन्ह्यातून जिल्हा सत्र न्यायाधीश क्रमांक 1 यांनी दोषमुक्तता केली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली आहे.
18/12/2021ला कणकवलीमध्ये संतोष मनोहर परब या एका कार्यकर्त्यावरती हल्ला झाला होता. त्या संदर्भात कणकवली पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. 307, 120 ब 34 याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तपास करून आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केली होती आणि यामध्ये श्री नितेश राणे आरोपी नंबर 1 होते, संदेश उर्फ गोट्या सावंत आरोपी नंबर 2 आणि आरोपी नंबर 4 श्री राकेश प्रल्हाद परब या व्यतिरिक्त इतर आरोपी देखील त्यामध्ये आरोपी होते. परंतु हा दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या सर्वांच्या विरुद्ध पोलिसांनी जो काही पुरावा त्यांना तपासादरम्यान मिळाला होता तो या दोषारोपपत्रासोबत दाखल केलेला होता. परंतु पहिल्यापासूनच आरोपींच्या वतीने आमचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणाशी आमचा काही गुन्हा संबंध नाही आणि त्यामुळे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या तीन आरोपींच्या वतीने श्री नितेश राणे, श्री परब आणि गोट्या सावंत यांच्या वतीने आम्ही दोषमुक्तीचा अर्ज दिला होता. हे नॉर्मली एखादी ट्रायल चालते, केस चालते आणि त्यानंतर दोषी धरलं जातं किंवा निर्दोष धरलं जातं, निकाल दिला जातो. परंतु मुळातच पोलिसांनी गोळा केलेला जो काही पुरावा आहे या पुराव्यावर आधारित आरोपी विरुद्ध दोष ठेवला जाऊ शकत नाही, दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची विनंती आम्ही न्यायालयाला केली होती.
त्या अर्जावरती सुनावणी झाली आणि या तिन्ही आरोपींची या गुन्ह्यातून दोषमुक्तता झालेली आहे. नॉर्मली एव्हिडन्स घेतल्यानंतर, साक्षी पुरावा घेतल्यानंतर एखादी व्यक्ती दोषी आहे की निर्दोष हे ठरलं जातं, परंतु आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने जे काही नियम घालून दिलेले आहेत, ज्या काही कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत, त्या कंडिशन्समध्ये जर दोषारोपपत्र आहे तसं जरी एक्सेप्ट केलं, त्याच्यामध्ये असलेली स्टेटमेंट्स, त्याच्यामध्ये असलेले जबाब आहे तसे जरी एक्सेप्ट केले तरी देखील जर आरोपी विरुद्ध पुरावा होत नसेल तर मग त्याला दोषमुक्त करावं लागतं. आणि कणकवली पोलिसांनी जे दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं, या सर्व संपूर्ण दोषारोपपत्रामध्ये असलेले कागदपत्र, जाबजबाब किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स होते, या सगळ्या डॉक्युमेंट्सचा विचार करून तीन आरोपी, आरोपी नंबर 1 श्री नितेश राणे, आरोपी नंबर 2 श्री संदेश उर्फ गोट्या सावंत आणि आरोपी नंबर 4 श्री राकेश उर्फ प्रल्हाद परब या तिघांच्याही विरुद्ध कोणताही पुरावा त्यांच्यावरती दोष ठेवण्या किंवा दोषारोप ठेवण्या इतपत देखील पुरावा नसल्याने आज SINDHUDURG जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 यांनी त्यांची दोषमुक्तता केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Kankavli.